सातव्या प्रश्नात काय दिलं बघा, दर साल दर शेकडा 12 दराने 4000 रुपये मुदलाचे 8 वर्ष मुदतीत जेवढे व्याज मिळते तेवढ्याच रकमेवर तेवढेच व्याज 6 वर्ष मुदतीत मिळवण्यासाठी व्याजाचा दर कितीने वाढवावा लागेल. आता एक लक्षात घ्या, सरळ व्याज बरोबर काय सूत्र आहे, क गुणिले द गुणिले म भागिले 100, म्हणजेच कदम भागिले 100. क म्हणजे काय, कालावधी किती वर्षाचा दिलाय, 8 वर्षाचा. दर किती दिलाय, 12, आणि मुद्दल किती दिलाय, 4000 रुपये भागिले 100. तर लक्षात घ्या, 4000 रुपये मुद्दलाचे 12% व्याजदरानुसार 8 वर्षात जेवढं सरळ व्याज मिळते ना तेवढेच व्याज किती वर्षात मिळवायचं आहे, 6 वर्षात मिळवायचं आहे. तर 6 वर्षात मुदतीत तेवढेच व्याज मिळवण्यासाठी व्याजाचा दर कितीने वाढवावा लागेल, म्हणजे सरळ व्याज तेवढंच आहे ना. <clears throat> 6 वर्ष कालावधी ठेवला, दर माहीत नाही, मुद्दल किती, 4000 रुपये भागिले 100. लक्षात येत आहे, 8 वर्षामध्ये 12% व्याजदरानुसार 4000 रुपये मुद्दलाचे जेवढे सरळ व्याज जाणार आहे तेवढेच सरळ व्याज 6 वर्षात मिळवण्यासाठी दर कितीने वाढवावा लागेल, बरोबर.
सरळ व्याज
आता या दरची किंमत काढायची बघा, सोडवा ही 100 इकडे भागाकारात, पलीकडे गेल्यानंतर गुणाकारात, मग इकडे जर 100 गुणाकारात आला तर ह्या 100ला 100 काय होणार आहे, कट होणार आहे, बरोबर. त्यानंतर 4000 इकडे गुणाकारात, पलीकडे गेल्यानंतर भागाकारात, या 4000ला पण 4000 काय होणार आहे, कट होणार आहे. राहिलं काय, 6 गुणिले दर बरोबर 8 गुणिले 12. 6 गुणाकारात पलीकडे गेल्यानंतर तर दर बरोबर 8 गुणिले 12 भागिले 6, 6 1 6, 6 दुने 12, 8 दुने 16. तर व्याजाचा दर किती आला, 16%. परंतु त्यांनी काय विचारलंय, पहिल्यापेक्षा व्याजाचा दर कितीने वाढवावा लागेल. पहिला किती होता, 12%, आता किती आला करावा लागतोय, 16%, म्हणजे कितीने वाढवावा लागला, 4% वाढवावा लागला. पर्याय क्रमांक 3. समजलं? त्याच्या पुढे लक्ष द्या. आठव्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, ए ने 1500 रुपये रक्कम 3 वर्ष मुदतीसाठी बीला आणि 2000 रुपये रक्कम 5 वर्ष मुदतीसाठी सीला एकाच दराने सरळ व्याजाने दिली. दोघांकडून एला एकूण 1160 रुपये व्याज मिळाले, तर व्याजाचा दसादशे दर किती? ए हा एक व्यक्ती आहे, त्यानं 1500 रुपये रक्कम दिली 3 वर्ष मुदतीसाठी, कोणाला, बीला, आणि 2000 रुपये रक्कम 5 वर्ष मुदतीसाठी दिली, कोणाला, सीला. दोघांना जे व्याज लावले तो व्याज दर काय, एकच आहे. दोघांकडून एला एकूण व्याज किती मिळाले, 1160 रुपये व्याज मिळाले, तर व्याजाचा दसादशे दर किती? आता सूत्र काय आपल्याकडे बघा, सरळ व्याज बरोबर क गुणिले द गुणिले म कदम भागिले 100. आता काय करा, ए न जी बीला रक्कम दिली ना 1500 रुपये 3 वर्ष मुदतीसाठी, त्याचं सरळ व्याज कॅल्क्युलेट करा. हां, बीला दिलेली रक्कम किती आहे? 1500 रुपये. किती वर्षासाठी दिली? 3 वर्षासाठी, म्हणजे कालावधी किती आला? 3. दर किती आहे माहीत नाही, तसंच राहू द्या. मुद्दल किती आहे? 1500 रुपये भागिले 100. काय मिळालं तुम्हाला? बीचं 3 वर्षाचं हां 1500 रुपये रकमेवरचं सरळ व्याज मिळालं. अधिक आता काय करा, सीला जे 2000 रुपये रक्कम दिली ना 5 वर्ष मुदतीसाठी, त्याचं सरळ व्याज कॅल्क्युलेट करा. कालावधी किती वर्षाचा आहे? 5 वर्षाचा. दर माहीत नाही, मुद्दल किती आहे? 2000 रुपये भागिले 100. हे काय आलं? सीचं 5 वर्षाचं सरळ व्याज. मग बीचं सरळ व्याज 3 वर्षाचं आणि सीचं सरळ व्याज 5 वर्षाचं. एकूण सरळ व्याज किती मिळालं? 1160 रुपये. कळलं? दोन्ही सरळ व्याजांची बेरीज किती येणार? 1160. सोडवायचं आता. 2 0ला 2 0 कट, 15 त्रिक 45, 45 गुणिले द अधिक 2 0ला 2 0 कट, 20 5 100 गुणिले द बरोबर 1160. आता लक्षात घ्या, या दोन्हीमधून काय कॉमन निघेल? दर कॉमन निघेल, कारण दर काय दोन्हीकडं सारखाच आहे, त्यांनी सांगितलंय एकाच दराने दिलंय, बरोबर ना? म्हणल्यानंतर दर काय काढू आपण? कॉमन काढू. तर राहील काय कंसामध्ये? 45 अधिक 100 बरोबर 1160. मग काय आलं बघा, दर गुणिले 45 अधिक 100 किती झालं? 145 बरोबर 1160. 145 गुणाकारात पलीकडे गेल्यानंतर दर बरोबर 1160 भागिले 145. आता भाग घालवायचा, 5नी भाग घालवा अगोदर. 5 दुने 10, 14तून 10 गेलं किती राहिलं? 4. 4 वरती घेतलं 5, किती झालं? 45. 5 नव्वे 45, 5 दुने 10, 11तून 10 गेलं किती राहिलं? 1, त्याच्यावरती घेतलं 6, किती झालं? 16. 5 त्रिक 15, 16मधून 15 गेलं किती राहिलं? 1, 1 वरती घेतलं 0, किती झालं? 10. 5 दुने 10, 29 1 29, 29 8 232. तर व्याजाचा दर किती आला? 8%. पर्याय क्रमांक 2. समजलं?
हां, नवव्या प्रश्नात काय दिलं बघा, 2 वर्ष मुदतीत 800 रुपये मुदलावर मिळणारे सरळ व्याज हे 500 रुपये मुदलावर मिळणाऱ्या सरळ व्याजापेक्षा 36 रुपयांनी जास्त आहे, तर व्याजाचा दसादशे दर किती? आता लक्ष द्या, 2 वर्ष मुदतीत 800 रुपयावरती काहीतरी सरळ व्याज मिळते, 500 रुपयावरती काहीतरी सरळ व्याज मिळते. साहजिक गोष्ट आहे, 800 रुपयावरती 2 वर्षात जेवढं सरळ व्याज मिळणार आहे ते 500 रुपयावरती मिळणाऱ्या सरळ व्याजापेक्षा काय असणार आहे, जास्त असणार आहे. आणि दोन्ही सरळ व्याजांमधला फरक किती आहे, 36 रुपये. म्हणजेच 800 रुपयावरती 2 वर्षात जे सरळ व्याज मिळते ना ते 500 रुपयावरती 2 वर्षात मिळणाऱ्या सरळ व्याजापेक्षा कितीने जास्त आहे, 36 रुपयांनी जास्त आहे. तर काय करायचं, 500 पेक्षा 800 रुपये कितीने जास्त आहे, 300 रुपयांनी जास्त आहे. मग 300 रुपये जे जास्त आहेत ना त्याच्यावरती मिळणारं 2 वर्षात व्याज किती आहे, 36 रुपये 2 वर्षाचं व्याज. मग 300 रुपये जे एक्स्ट्रा आहेत त्याच्यावरती 2 वर्षात 36 रुपये एक्स्ट्रा मिळतात, तर एका वर्षात किती एक्स्ट्रा मिळणार, 18 रुपये. 2 वर्षात 36, तर एका वर्षात किती, 18 रुपये, बरोबर. म्हणजेच थोडक्यात लक्षात घ्या, 300 रुपये जर मुद्दल असेल तर 300 रुपये मुद्दलावरती एका वर्षाचं व्याज किती आहे, 18 रुपये. तर आपल्याला व्याजाचा दर काढायचा आहे, तर आपण 100ला प्रमाण विचारणार. लक्षात घ्या, 300 रुपये मुद्दलावरती एका वर्षाचं व्याज किती आहे, 18 रुपये, तर 100ला किती, एक्स. कारण व्याजाचा दर कसा काढणार आपण, शेकडा करणार, 100ला काढणार, बरोबर. मग 300ला 3 न भागल्यानंतर काय येतंय, 100 येतंय. 18ला पण 3 न भागा, किती आलं, 6%. तर व्याजाचा दर किती आहे, 6%, पर्याय क्रमांक 4. समजलं? जायचं पुढं, लक्ष द्या. 10व्या प्रश्नात काय दिलंय बघा, 2 वेगवेगळ्या बँकातून 400 रुपये मुद्दलावर 5 वर्ष मुदतीसाठी मिळणाऱ्या सरळ व्याजातील फरक 15 रुपये आहे, तर त्या 2 बँकांच्या व्याजदरातील फरक किती? काय करायचं बघा, 2 वेगवेगळ्या बँकातून 400 रुपयेच मुद्दल घेतलंय, बरोबर, मुद्दल सारखंच आहे, 5 वर्ष मुदतीसाठी दोन्हीकडची मुदत पण काय सारखीच आहे. सरळ व्याजातील फरक किती आहे, 15 रुपये आहे. सरळ व्याजातील जो 15 रुपये फरक येतो तो कशामुळे येतोय, कारण दोन्ही बँकातला व्याजाचा दर हा काय वेगवेगळा आहे, तर व्याजाच्या दरात कितीचा फरक आहे असं विचारलंय, बरोबर. तर काय करायचं, 5 वर्षात कितीचा फरक पडला सरळ व्याजात, 15 रुपयाचा फरक पडला. 5 वर्षांमध्ये किती रुपयाचा फरक पडला, 15 रुपयाचा फरक पडला. तर एका वर्षात कितीचा फरक पडेल, हां 5 वर्षात 15 रुपयाचा फरक, तर एका वर्षात किती, 15ला 5 न भागा, 3 रुपयाचा फरक पडतो. लक्षात घ्या, काय करायचं, 400 रुपये मुद्दल असताना जर 3 रुपयाचा फरक पडतोय तर 100ला कितीचा फरक पडतो हे काढा. लक्षात येतंय? म्हणजे डायरेक्ट तुम्हाला 2 बँकांच्या व्याजदरातील फरक मिळेल, बरोबर. 400ला 4 न भागल्यानंतर 100 येतंय, 3ला पण 4 न भागायचं, 3ला कितीने भागायचं? 4ने भागायचं. 4ला 25न गुणल्यानंतर 100 मिळते. तर वरती पण काय करा, 25न गुण. 25 त्रिक किती आलं? 75 छेद 25 चौक 100, 75 छेद 100 म्हणजेच काय 0.75. कारण भागाकारात एकावरती जेवढे शून्य असतात तेवढ्या घराने पॉईंट आपण काय करतो, पाठीमाग घेतो. 100मध्ये एकावरती किती शून्य आहेत? 2 शून्य आहेत. 2 घरांनी पॉईंट पाठीमाग घेतलं तर किती आलं? 0.75%. दोन्ही बँकातला व्याजदरातला फरक किती आला? 0.75%. पर्याय क्रमांक 3. समजलं? जायचं पुढं. 11व्या प्रश्नात काय दिलं बघा, दर साल दर शेकडा 12 दराने सरळ व्याजाने दोन बँकांमध्ये समान रक्कम अनुक्रमे 2.5 वर्ष व 4 वर्ष मुदतीसाठी ठेवली, त्यांच्या व्याजातील फरक 540 रुपये असल्यास प्रत्येक बँकेत किती रक्कम ठेवली गेली? आता लक्ष द्या, काय दिलंय, व्याजाचा दर दोन्ही बँकेमध्ये सेम आहे, किती टक्के? 12%. त्यानंतर दोन्ही बँकेमध्ये ठेवली गेलेली रक्कम पण काय समान आहे, म्हणजे मुद्दल दोन्हीकडे काय ठेवलंय, समान ठेवलंय. फक्त एका बँकेमध्ये 2.5 वर्षासाठी ती रक्कम ठेवली आणि तीच रक्कम दुसऱ्या बँकेत किती वर्षासाठी ठेवले? 4 वर्षासाठी ठेवले. मग मला सांगा कालावधीमध्ये कितीचा फरक आहे? 1.5 वर्षाचा फरक आहे. 1.5 वर्षात दुसऱ्या बँकेत किती रुपये जास्त मिळाले? 540 रुपये. कारण त्यांच्या व्याजातील फरक 540 जो पडलाय तो कशामुळे पडलाय? एका बँकेत 2.5 वर्षासाठी रक्कम ठेवली, तेवढीच रक्कम दुसऱ्या बँकेत फक्त 4 वर्षासाठी ठेवली, म्हणजे 1.5 वर्ष एक्स्ट्रा ठेवली, बरोबर. दुसऱ्या बँकेत तेवढीच रक्कम तेवढ्याच व्याजदराने किती वर्षासाठी एक्स्ट्रा ठेवली? 1.5 वर्षासाठी जास्त ठेवली, तर किती रुपये जास्त मिळाले? 540 रुपये सरळ व्याज जास्त मिळाले. मग 1.5 वर्षात सरळ व्याज किती रुपये जास्त मिळालं? 540 रुपये जास्त मिळालं. म्हणजे 1.5 वर्षाचं सरळ व्याज किती आहे? मग एका वर्षाचं काढायचं म्हणलं 540ला मी कितीने भागणार? 1.5 न भागणार. 540ला 1.5 न भागायचं, 1.5 म्हणजे किती? बे एक बे आणि 1 3, 3/2. 540ला 1.5 न भागायचं म्हणजेच 3/2 न भागायचं. 3/2 न भागायचं म्हणजेच 540ला 2/3 न गुणायचं, कारण भागिले म्हणजेच काय असतं, उलटून गुणिले. 3 1 3, 3 1 3, 5तून 3 गेलं किती राहिलं 2, 2 वरती घेतलं 4, किती झालं 24, 3 8 24, शून्याला 0, 180 दुने 18 दुने 36, त्याच्यावरती 0, किती आलं 360. एका वर्षाचं व्याज किती आलं 360. व्याजाचा दर किती दिलाय 12%. ह्याच्यावरून आपण प्रत्येक बँकेत किती मुद्दल ठेवलं होतं ते काढू शकतो. कसं काढू शकतो बघा, व्याजाचा दर किती दिलाय 12%, म्हणजे 100 रुपये जर मुद्दल असेल तर एका वर्षाचं व्याज किती रुपये? 12 रुपये. परंतु प्रत्यक्षात एका वर्षाचं व्याज किती आहे 360 रुपये, तर प्रत्यक्षात मुद्दल किती मानलं? एक्स मानलं, बरोबर.
12 1 12, 12 त्रिक 36, शून्याला 0, एकला किती न गुणल्यावर 30 येते, तर एकला 30 न गुणल्यावर 30 येते, म्हणून 100ला पण किती न गुणायचं, 30 न गुणायचं. तर एक्स बरोबर 100 गुणिले 30, 3 1 3, त्याच्यावरती 1 2 आणि 3 0 ठेवले. तर प्रत्येक बँकेत किती रक्कम ठेवली होती, 3000 रुपये. पर्याय क्रमांक 2. समजलं? जायचं पुढं.